हॅलो नमस्कार. तर आज आपल्याला बनवायचं आहे दही भल्ला. दही भल्ला बनवण्यासाठी मी घेतलेली आहे मूगडाळ आणि उडीद डाळ. ती 2-4-5 तास भिजत घातली होती. त्यातलं सगळं पाणी नितरून घेतलेलं आहे. त्यात पाण्याचा एक थेंबही ठेवलेला नाही. पूर्णपणे पाणी नितरून घ्यायचं आणि मिक्सरला चांगली बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. त्याची बारीक पेस्ट तयार करून घेतली आहे, अर्धी राहिली आहे इथं ती. आणि पेस्ट तयार झाल्यानंतर ती फक्त एकाच साईडने 10 ते 15 मिनटं चांगली अशी फेटून घ्यायची. त्याचं एकदम केकच्या बेटर केक क्रीमच्या बेटरसारखं बेटर तयार होतं त्या डाळीच्या मिक्सचरचं. फ्लफी होतं आणि तिचा कलर पण चेंज होतो. व्हाईट कलरचा एकदम हलकासा त्याला रंग येतो आणि हलकं होतं बेटर. त्यातलं थोडासा एक हे घ्यायचं आहे घेऊन आणि याच्यात <clears throat> पाण्यामध्ये सोडायचं आहे ते थोडंसं पीठ. ते पाण्यामध्ये जेव्हा तरंगतं, पिठाचा गोळा जेव्हा पाण्यामध्ये तरंगेल तर असं समजायचं आहे की वडा बनवण्यासाठी बेटर तयार झालेला आहे. आणि हाताला पाणी लावून एक एक वडा तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे तळण्यासाठी. तळताना गॅसची फ्लेम खूप जास्त मोठी नाही करायची आहे, अगदी कमी गॅसवर वडे सगळे तळून घ्यायचे आहे. आणि ह्या वरून वडे एकदा तेलात सोडल्यानंतर हळूहळू त्याच्यावर असं तेल टाकायचं आहे चमच्याने, म्हणजे ते आतून चांगल्या प्रकारे तळले जातील, कच्चे राहणार नाही. कारण वड्यांमध्ये आपण कुठल्याही प्रकारचा मीठ आणि सोडा यूज नाही केलेला आहे. सगळे वडे तळून झाल्यानंतर मिठाचं आणि हिंगाचं पाणी बनवून घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये वडे सगळे सोडायचे आहे सोक होण्यासाठी. त्यात ते सगळं पाणी वडे सोक करतात, म्हणजे मऊ होतात. मग ते सगळे वडे पाण्यात सोडून घेतले आहे इथे. आणि आता हिरवी चटणी बनवायची आहे, त्यासाठी मी कोथिंबीर पुदिना घेतलेला आहे धुवून छान. त्यात काही 7-8 कढीपत्त्याची पाने पण ॲड केलेली आहेत हिरवी चटणी बनवण्यासाठी. 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, आपण ते आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे लहानसा आणि थोडंसं आल्याचा बारीक तुकडा घेतला आहे एक. वाटत असेल तर लसणाच्या 2 पाकळ्या पण घेऊ शकतो आपण.
आणि दही 2 चमचे दही घेतलेलं आहे. आणि माझ्याकडे अगोदरच बनवलेली होती चिंचेची चटणी, चिंचगुळाची चटणी. इथे दही आहे, चिंचगुळाची चटणी आहे आणि कोथिंबीर आणि पुदिन्याची चटणी बनवलेली आहे. ह्या तीनही चटण्यांचा, दोन्ही चटण्यांचा उपयोग आपण वड्यांवर सोडण्यासाठी करायचा आहे. तर इथे खाली एका डिशमध्ये डेकोरेट केलेले आहे वडे, त्यानंतर चिंचगुळाची चटणी, दही आणि त्यावर थोडीशी शेव आणि कोथिंबीर डेकोरेशनसाठी टाकलेली आहे. दिसायला खूप छान वडा.